सूर्योदय बघा,
काय
सूर्यास्त. गाईज गुड मॉर्निंग, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त फ्रेश वगैरे झाली, देवपूजा केली आणि आता मला चहा बनवायचा आहे. तर चहा बनवते माझ्यासाठी, त्यासाठी मस्त गवती चहा घेऊन येते आणि तुळशीचे पानं. आणि मम्मी पप्पा पण चालले आज श्रुतीला भेटायला. तर हे बघा सकाळी सकाळी चालले, कारण की श्रुतीने बोलवलं होतं त्यांना. झालं काय माहिती का, मम्मी त्या दिवशी श्रुतीला बोलल्या की म्हणे मी भेटायला येते, तर श्रुती म्हणे नको नको भेटायला नको येऊ मला. आणि काल मला फोन केला म्हणे मला भेटायलाच या मामी तुम्ही. मग म्हटलं नानीला आणि पप्पाला पाठवून देते, म्हणे कोणीतरी एक जण मला भेटायलाच या. मग पप्पा ते कालच जाणार होते पण त्या नाही म्हटल्या, मग राहिलं. मग आज गेले भेटायला. रात्री खूप रडत होत्या. तर चला मी पण मस्त चहा बनवते. मी तर गवती चहा घ्यायला आले, मस्त गवती चहा घेऊन जाते. तर आज तुझं चालू आहे पारायण वाचायचं काम. तर चला आत्ताच कपडे वगैरे धुवून झाले माझे आणि आता थोडासा आराम करते आणि पारायण करते. आज सकाळपासून मी ब्लॉगच नाही बनवलाय, काय माहीत काय झालंय मला, म्हणजे ना व्हिडिओ बनवायचंच विसरून गेले, काम चालू होतं तर. तर चला आता मस्त आवरलंय, पारायण वगैरे झालंय आणि आता मला शनकूर करायचं आहे. चार वाजले आता, तर आता शनकूर वगैरे करून घेते. शनकूर तर झालाय माझा करून, आता मस्त फ्रेश होते. आणि मला बोलले होते की बिट्या हे करायला जायचं निवडायला, मम्मी त्यांनी त्या दिवशी केल्या पण थोडंसं राहिलेल्या होत्या. तर बघते आता एक काय ते, नाही तर मग उद्या जाऊ. आणि आमचं शेणाचं घंबीलं सापडतच नव्हतं, तर मग मी दुसरं घंबीलं घेतलं, आता त्याला धुवून काढते. तर मस्त इथं चहा बनवला आहे. फ्रेश तर काही झाली नाही, कारण की हे बोलले बिट्ट्या आपल्याला ते निवडायला जायचे आहे, खराब खराब बिट्ट्या बाजूला टाकायच्या आणि चांगल्या, कारण की मम्मी त्या गेल्या त्या दिवशी पण थोड्या बाकी राहिल्या होत्या. तर मग ते म्हणे चला आपण जाऊ. मम्मी त्यांचं दुसरं काम चालू आहे आता कांदे निंदायचं, मग त्यांचं काही जायला जमलं नाही. पाऊस वगैरे आला तर परत त्या वाले होते, म्हटलं चला आम्ही दोघं जाऊन येतो. काय घेऊ कॅरेट
तो काय सोपं वाटतं मग घमेल सोपं वाटतं, मग घमेल पिताने ते नेले.
उचलून तुम्ही टाकशाल ना?
हा मी टाकीन पण तू बरोबर बरोबर दे, पण दोन कॅरेटच घे मग पटापट होईल. मग घमेले नाही नेले दादा त्यांनी मग कॅरेटच हा पण मग आता जाऊ दे ना, घे दोन घमेले हेच घे कॅरेट.
ओके बा, एक आहे ना इथं, एक आहे ना. बरं अहो हे वासरू सुटलं, इकडे या ना, माती खाऊ राहिलं छोट. आणि हे आमचं छोट वासरू सुटलंय आणि ते बघा काय खातंय माती.
तो डेबू पोटतेच. जाओ जाओ जाओ.
येऊन गेला काय गायची?
नाही हो, आता मी इथंच होते, फक्त चहा केला घरात येऊन. तर हे याला इथं बांधून टाकू राहिले. तर मी हे कॅरेट घेते दोन.
बापरे. होती का?
तर आता आम्ही चाललोय. नाही बघा काय शायनिंग मध्ये बसले गाडीवर. मला येऊ द्या ना, का एकटं जात्या?
बस तर मग तो तरी.
आणि काहीचा डोंगर मस्त दिसतोय. तर आमचे हे बघा किती पटापटा बिट्ट्या भरू राहिले. हे आले न सगळ्या बिट्ट्याच होऊन गेला. तुम्हाला आधीच वाटायला पाहिजे होतं. एवढ्याशा बिट्ट्या का म्हणून राहिल्या होत्या? मम्मीने त्या त्या दिवशी निवडत होत्या आणि मम्मीला निवडता निवडता तिथं साप दिसला. मग मम्मीने तिने तशाच ठेवल्या आणि घरी निघून गेल्या. आणि त्या दिवशी अंधार पण पडला होता, त्यांना वाटलं मग जाऊ द्या, मग म्हणून राहिल्या होत्या. मग आता आम्ही आलो आणि कंप्लीट केल्या. आता कुठं जायचं?
गुर
भुरकुडं
धनक काय तुझे
येतोय बघा सूर्यास्त. बाय बाय. मला सोडून जाऊ शकते का तुम्ही? ठीक आहे मग बाय जा. तर हे चालले मला सोडून आणि मी हे कॅरेट घेते दोन. सूर्य कसा दिसतोय?
छान छान.
हा तुम्ही जाणार होते ना?
जाऊ का मग?
बरं येऊ द्या आता. का हो?
हा
मम्मीने त्यांनी जर विचारलं तिला का म्हणून नाही आणलं मग काय सांगशान?
मी म्हणून येऊ राहिली ती.
पायी पायी का म्हणून गाडीवर का म्हणून नाही आणलं मग?
ती म्हणे मला बसता येणार कॅरेट घेऊन.
जाताना कसं काय बसता आलं? तर चला आम्ही चाललोय घरी, आमचं काम पण झालंय. आणि बघा मी इथं मस्त कॅरेट घेत.
तोंड वर करून म्हणत होती.
तर फायनली आलो आम्ही घरी. आमचं घर बघा किती सुंदर दिसतंय. मम्मी त्या तिकडं कांदे निंदू राहिल्या. घरी आलो, मस्त फ्रेश वगैरे झाले आणि माझा छोटासा मेकअप पण झाला. तर चला आता मस्त स्वयंपाक बनवून घेते. भाजी काय बनवते कळत नाही आणि मम्मीसाठी तर धिरडे आणि झिरकं बनवायचे. तर चला घेते बनवून पटपट. मस्त डांगर बनवलं इथं आणि इथं झिरकं बनवलंय आणि हे भगरीचं पीठ पण तयार करून ठेवलंय. आता मी पोळ्या बनवून घेते. पोळ्या तर झालाय बनवून, आता मला भगरीचे धिरडे बनवायचे. तर चला ते धिरडे बनवते. तवा वगैरे ठेवला इथं आणि हे पीठ पण घेतलंय. मस्त जेवण वगैरे झालं, सगळं आवरलं आणि आता हे काय करताय बघू. तर आमचे हे बघा कसे अंधारात येऊन बसले. का बरं इथं बसले हो
बस ना.
अंधारात? का बरं बसले?
हम्म?
दोन दोन मोबाईलमध्ये काय पाहू राहिले
कोण म्हणलं?
तुम्ही? असे एक ठिकाणून बसत एकलखोऱ्या माणसासारखे.
मी एकल करायचं.
आ
मी एकल खुराशी
तुम्ही मला एकदा म्हणले तू एकलखुरी.
आहेच ना मग. नाही ऐकले.
मी अशी कोपऱ्यात नाही जाऊन बसत एकटे तुमच्यासारखे.
मग काय करते?
मी सगळ्या बसत जाता सगळ्यासमोर बसते, नाही तर झोपून घेते.
ओके, छान आहे ना मग. मी तर असाच
कसा
एकल खुरा.
मग मला कसं काय म्हणले होते तू एकलखुरी? आठवतं का म्हणले होते?
मी काय म्हणू, मी एकल खुरा आहे. मी काय मला नाही वाटत मी म्हणलो असं म्हणून.
काय करताय तुम्ही?
गेम खेळतोय.
थोडं गेम बाजूला ठेवून माझ्या संग बोलले त्याला.
तुझ्या संगत बोलतोय ना मग.
असं काय
एवढं एवढं टाइम त्या संग बोल राहिले म्हणे असं काय.
नाही. काय केलं मग आज दिवसभर?
निवांत.
निवांत आराम.